राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी अंतिम टप्प्यात पोहोचली असताना पैशांचा खेळ आणि प्रलोभनाचा सरीला जोर धरत आहे. जालना जिल्ह्यातील अंबड येथे शिवसेना नेते, माजी मंत्री आमदार Abdul sattar यांनी केलेल्या एका वाक्याने सोशल मीडियावर भूकंप आणलाय. समोरचे जे पैसे देत आहेत ते त्यांच्या बापाच्या तिजोरीतून नाहीत, जनतेच्या तिजोरीतून खाल्लेले आहेत. पैसे दिले तर काजू किसमिस म्हणून खा आणि धनुष्यबाण दाबा असं थेट आणि तिखट विधान करून त्यांनी निवडणूक पैशाच्या खरेदीवर भाष्य केले. या वक्तव्यामुळे सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये वादळ उडालंय. एकीकडे मतदारांना 1 ते 2 हजारांचे आमिष दाखवले जात असताना सत्ताधारी नेत्यांकडून निधीचे आश्वासन आणि लक्ष्मी दर्शनाची भाग बांधली जाते. गुलाबराव पाटील सारख्या नेत्यांच्या विधानानंतर सत्तारांचं बोलणं निवडणूक क्षेत्रातील कट्टर सत्य उघड करत आहे. विरोधक मतदार यादीतील गोंधळावरून निवडणूक पुढे ढकलण्याची मागणी करत आहेत, तर महायुतीचं धनुष्यबाण असंही सत्तार म्हणाले. नगरपालिका निवडणुकांमध्ये पैशांची देवाणघेवाण, आमिषांचा वर्षाव आणि नेत्यांच्या बेताल वक्तव्यांनी वातावरण ढवळून निघालंय. सुप्रीम कोर्टाने जानेवारी 2026 पर्यंत निवडणुका घेण्याचा आदेश दिला असूनही मतदार यादीतील अनियमितता आणि पैशांचा प्रभाव निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. सत्तारांच्या या बोलण्याने लोकशाहीच्या चौकटीत पैशाच्या भूमिकेवर नवी चर्चा सुरू झाली आहे. खरंच मतं विकत घेतली जात आहेत का? ही रणधुमाळी कशी संपेल याची उत्सुकता सर्वांनाच आहे. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. शिवसेना नेते आणि माजी मंत्री आमदार Abdul sattar हे नेहमीच त्यांच्या बेताल आणि थेट वक्तव्यांनी चर्चेत राहिलेले आहेत. त्यांच्या वक्तव्यांची साधर्म्य आणि त्यांच्या थोडक्यात पण खडतर भाषण शैलीमुळे ते लोकांच्या लक्षात राहतात. सध्याच्या निवडणूक प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये, ज्यात राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अंतिम टप्प्यावर आहेत, त्यांनी जालना जिल्ह्यातील अंबड येथील नगर परिषद निवडणुकीच्या प्रचार सभेत एक वेगळं आणि थोडकं तिखट भाषण केलं, ज्यामुळे पुन्हा एकदा त्यांची चर्चा जोर धरत आहे. राज्यातील निवडणूक प्रचार सध्या पूर्ण गतीने सुरू असून बडे नेते, मंत्री, खासदार नगरपालिकांच्या क्षेत्रात जाऊन मतदारांना आवाहन करत आहेत. या निवडणुकीच्या निमित्ताने प्रचारांमध्ये पैशांचा विषय मोठ्या प्रमाणात चर्चेचा ठरलाय. अनेक ठिकाणी पैसे वाटपाची चर्चा रंगली असून मतांना एक ठराविक भावात विकले जाण्याचा आरोप परत परत ऐकायला मिळतोय. काही ठिकाणी मताला हजारो रुपयांचा किंवा त्याहूनही अधिक भाव असल्याचे म्हटले जात आहे. राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी निवडणूक प्रचार थांबवल्यावर लक्ष्मी दर्शन होईल असे विधान केले असताना सत्ताधारी पक्षांच्या काही नेत्यांकडूनही निधी आश्वासन देण्याचं येत आहे, ज्यामुळे निवडणूक मैदानात पैशाचा प्रश्न महत्वाचा वादविवादाचा ठरतोय. या पार्श्वभूमीवर माजी मंत्री आणि शिवसेना नेते Abdul sattar यांनी निवडणूक प्रचाराच्या शिडकावात पैशांचा रंगावर टीकात्मक आणि थेट भाषण केले. जालना जिल्ह्यातील अंबड येथील सभादरम्यान त्यांनी म्हटले की समोरचे ज्या नेते पैसे देत आहेत ते नेते त्यांच्या बापाच्या खिशातून देत नाहीत, ते त्या नेत्यांचा जनतेच्या तिजोरीतील पैसा आहे जो ते ऐवजी स्वतः खाल्ला आहे.
त्यांनी थेट सांगितले की पैसे दिले तर मतदार त्यांना काजू किसमिस म्हणून खातील आणि धनुष्यबाणाचा बटनाला दाबतील, म्हणजे ते मतदान करतील. असे वक्तव्य अनेकांसाठी धक्कादायक असले तरी ते निवडणूक क्षेत्रातील पैसा आणि प्रभाव यावरची वास्तव स्थिती उलगडणारे आहे. Abdul sattar यांचं हे वक्तव्य निवडणूक प्रचारात विविध आश्वासनं आणि पैशांच्या वापरावर सतत होत असलेल्या चर्चेवर एक तीव्र टीका ठरते. त्यांच्या या वक्तव्यानंतर सोशल मीडियावर जोरदार प्रतिक्रिया उमटल्या आहेत. काही लोक या भाषणाला प्रामाणिकपणा मानत आहेत, तर काहींनी यावर टीका केली आहे. मात्र तरीही या वक्तव्यामुळे निवडणूक प्रचारात चालू असलेल्या पैशांच्या चौकटीवर पुन्हा लक्ष केंद्रित झाले. राज्यातील नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारात यंदा पैशाचा आणि विविध प्रकारची आमिष दाखवण्याचा सगळीकडे जोर धरत असून प्रत्येकी उमेदवार व त्यांच्या पक्षाकडून विविध योजना, गिफ्ट्स, अनुदाने, निधी आणि प्रलोभने यांचा वापर करून मतदारांच्या मनावर प्रभाव पाडण्याचा प्रयत्न होतोय. बहुतेक नेते आणि पक्ष यंदा या पैशांच्या देवाणघेवाणीवर भर देत आहेत. त्यामुळे निवडणूक हे राजकीय लढाईचा एवढाच नव्हे तर आर्थिक परसंवादाचा देखील संघर्ष आहे. Abdul sattar यांचे वक्तव्य निवडणूक क्षेत्रातील या पैशाचा वापर व चलनधारणा यावरची खरीमवार गोष्ट स्पष्ट करते. ते म्हणतात की योग्य पैसे खाल्ले गेल्याशिवाय मत मिळणे कठीण आहे आणि राजकारणात हा पैशाचा खेळ थोडक्याशा निराशाजनक पण कट्टर सत्याचा भाग आहे. यामुळे मतदारांमध्ये पैशांच्या देवाणघेवाणीबाबत जागरूकता आणि जागतिक दृष्टिकोन निर्माण होतो. तसेच राजकीय प्रक्रियेत सुधारणा किंवा नियमन किती आवश्यक आहे हा विचारही मांडतो. आता निवडणूक शेवटच्या टप्प्यात असल्यामुळे असे वक्तव्य अधिकाधिक चर्चेत येत आहेत आणि त्यामुळे प्रचारातील नेते मंडळी, उमेदवार आपल्या भूमिका अधिक काळजीपूर्वक मांडण्यास भाग पाडले आहेत. राजकीय आणि सामाजिक दृष्ट्या यातील पैशाचा प्रभाव, प्रलोभन आणि लोकशाहीचे मूल्य यावर खोलवर चर्चा सुरू असताना Abdul sattar यांचे म्हणणे हा या संदर्भातील एक ठळक पैलू आहे. निवडणूक प्रचारात प्रलोभनाच्या रीतीने पैशाचा वापर वाढल्यामुळे लोकशाही आणि स्वच्छ निवडणूक प्रक्रियेची कल्पना अधोरेखित करण्यासाठी अधिक कडक नियम आणि जनजागृती गरजेची असल्याचे दिसते. या संदर्भात नेत्यांनी जनतेशी प्रामाणिक संवाद साधणे, पैशांचा वापर नियंत्रणात ठेवणे व निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता वाढवणे महत्त्वाचे असते. अन्यथा राजकारणाचा मुख्य पाया असलेली जनता आणि लोकशाही यांचा विश्वास फिगर होऊ शकतो. या निवडणूक धुमाळीत सत्ताधारी व विरोधी पक्ष यांचे आमिष व पैशाचा वापर यावरून अधिक खोलवर पत्रकारितेचा अभ्यास करणे आणि या घटनांवर जनमत निर्माण करणे हीच आवश्यकता आहे. अशीच चर्चा आणि तज्ज्ञ सल्ले पुढे येऊन पैशाचा आणि खरेदीच्या दृष्टीने अशा या राजकीय नाट्याच्या मागे असलेला वास्तविकतेचा शोध घेणं तेवढंच गरजेचं आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी बघत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना?
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.